खरं तर मान्यवरांची खूप चांगली भाषणं झाली आहेत. भाषणं म्हणण्यापेक्षा एक प्रकारचं आपल्याला काउन्सिलिंग झालेलं आहे. त्यांनी आपल्याला सांगितलंय, मागच्या वर्षी सुद्धा आपण स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. खरं तर सगळ्यात आधी खूप प्लॅनिंगनं ही जी स्पर्धा चालवतात ते आदरणीय आमिरजी खान असतील, सत्यजितजी भटकळ असतील, किरणजी राव असतील, महाराष्ट्र शासन असेल, रिलायन्स असेल, विजयस सारखी संघटना असेल, विविध संघटना एकत्र येऊन ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहे. त्यामागचा उद्देश आपण सगळ्यात पहिले लक्षात घेतला पाहिजे की ही पाणी फाउंडेशन योजना आज जर आपण आमिर खानला बघितलं तर आमिर खानच्या सात पिढ्यांना तरी गरज पडणार आहे का आपल्या गावातलं येऊन एक तांब्याभर पाणी न्यायची? सात नाही, पुढच्या वीस पिढ्या सुद्धा बघा आपण. मग ही स्पर्धा राबवण्यामागचा त्यांचा उद्देश काय? आज आपल्या ग्रामीण भागामध्ये पाण्याची टंचाई एवढी आलेली आहे. आधी आपण बघायचो, इथं ज्येष्ठ मंडळी पण आहेत, आधी गावाचं पाणी जळजळ झरे वाहायचे, नद्या वाहायच्या, विहिरी भरलेल्या असायच्या, बोरचं तर कामच पडायचं नाही. पण आता मधल्या काळामध्ये बोर दोनशे फुटावर गेला, हळूहळू नद्या कोरड्या व्हायला लागल्या, झरे तर चित्रातच दिसतात. मग ही झाली मधल्या परिस्थिती. आता आमची परिस्थिती काय? आम्ही आठशे फूट खोल खोदलं बोर, तरी पण आमच्या बोरला पाणी लागत नाही. ही शोकांतिका आहे. म्हणजे आपण आपल्या लेकरांसाठी, आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप प्रॉपर्टी कमवून ठेवतो. असं हजार कमवत असेल तर शंभर रुपये लेकरासाठी बाजूला काढून ठेवतो, त्यापेक्षा जास्त कमवत, जसे आपल्याला जितकं काही आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी जे काही ठेवता येईल ते ठेवण्याचा प्रयत्न आपण करत असतो की माझ्या लेकरांना पुढे जाऊन लागेल. आणि पाणी, पाणी कुठून आणणार? तुमच्या लेकरांना उद्या पाणी लागणार नाही का? मग पाण्याची बचत कोण करणार? त्यामुळे आपण सगळ्यांनी इथे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी पैसे द्याल, ही मुलं शिकतील, उद्या मोठ्या हुद्द्यावर जातील, चांगले काही अधिकारी होतील, पण या मुलांचा सगळा पगार कशामध्ये जाईल? पाणी विकत घेण्यामध्ये जाईल. आज जर बघितलं, आपल्या इथे ही बॉटल आहे पाण्याची, किती रुपयाला आहे? वीस रुपयाला आज लिटर बॉटल आहे. मग आता ही मुलं मोठी होईपर्यंत ही बॉटल किती रुपयाला जाईल? दोनशे दोनशे रुपयाला जाईल. मग तुम्ही विचार करा, मुलं किती कमवतील आणि पाण्यावर किती खर्च करतील. सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की पाण्याचा प्रत्येक थेंब, पाणी आपण निर्माण करू शकत नाही, पण पडलेला पाण्याचा प्रत्येक थेंब आपण आपल्या गावामध्ये, आपल्या शिवारामध्ये साठवू शकतो. त्यामुळं आपलं एकच ध्येय आहे, पाणी फाउंडेशनची स्पर्धा लावण्यामागचा एकच उद्देश आहे की पळणाऱ्या पाण्याला आपल्याला चालायला शिकवायचंय, चालणाऱ्या पाण्याला मुरायला शिकवायचंय. त्यामुळं प्रत्येक पावसाचा पडलेला थेंब हा आपल्या शिवारामध्ये, आपल्या गावामध्ये मुरला पाहिजे, ह्याची आपण काळजी घेण्याची आज गरज आहे. त्यामुळं प्रत्येकाने जागरूक होण्याची गरज आहे. याआधी सुद्धा आपण मागचे पंचेचाळीस दिवस, मागच्या वर्षी स्पर्धा चालू झाली, खूप वाढ वा सॉरी काय झालंय, आता निवडणुका चालू आहेत ना Loksabha च्या, दिवसातून मी बारा ते पंधरा भाषणं करते, त्यामुळं मला आता बोलताना थोडंसं असं थकल्यामुळं जरा शब्द इकडे तिकडे जात आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. मागच्या वर्षी आपण जेव्हा स्पर्धा चालू केली तेव्हा वारं वावदान होतं, पाऊस पडत होता, तरी पण तरुणांचा उत्साह खूप होता. आपण रत्नेश्वरी देवीवर देवीला नारळ फोडून ओटी चढून तिथे आपण कामं केली होती, मार्कआउट टाकली होती. पहिल्या दिवशी खूप उत्साह, दुसऱ्या दिवशी कमी, तिसऱ्या दिवशी कमी कमी कमी. एक मेला महाश्रमदान, फुल उत्साह, पुन्हा कमी कमी कमी. पुन्हा आमदार साहेबांनी सांगितलं तेरा तारखेला आपल्याला परत महाश्रमदान ठेवायचे, पुन्हा तेरा तारखेला सगळे हजर. म्हणजे आपण आपल्या जिम्मेदारीपासून किती पळतोय. ही लोक आज मुंबईहून, समीरजी अत्यंत मोठे उद्योजक तिथं आहेत, त्यांचा एक एक मिनिट महत्त्वाचा असतो आणि ते आज आपल्याला आपल्या गावामध्ये येऊन सांगतायत, म्हणजे त्यांच्या वेळेचं आपण बघितलं पाहिजे. आज एक अभिनेते संग्रामजी आपल्याला इथं येऊन सांगतायत, इतके बिझी असताना, इतके व्यस्त असताना ते आपल्याला येऊन सांगतायत, मग आपणच आपल्या गावामध्ये काम करायला का मागे पुढे बघायचं? मागच्या वेळेसचे जर उदाहरणं घेतले, आमिरजी खान असेच एका गावामध्ये आले होते, तिथं दोन मुली काम करत होत्या गावामध्ये, दोन मुली आणि एक एक कुटुंब, असं तिघं जण काम करत होते. आणि ते काम करत असताना गावातलं प्रत्येक जण त्यांना जाताना बघायचं आणि हसायचं, काय वेडे लोक आहे ते, दोघं चौघं जाऊन काय काम करतात, ह्यांच्यानं काय पाणी साठवणं होणार आहे. पण त्या दोन मुलींनी आणि त्या एका कुटुंबानी सगळ्या गावाकडे दुर्लक्ष केलं आणि रोज न थकता न जुमानता रोज जाऊन कामं करायला सुरू केली, श्रमदान करायला सुरू केलं. ही गोष्ट कोणाला कळाली? आमिरजी खानला. आमिरजी खान हेलिकॉप्टर घेऊन आले, किरण खान आमिर खान दोघं पण हेलिकॉप्टर घेऊन आले. तेव्हा सगळे गावची मंडळी त्यांच्या मागे ऑटोग्राफ घ्यायला मागे धावू लागले. तेव्हा आमिर खानने सांगितलं माझ्यासमोर कुणीच यायचं नाही. त्यांनी पूर्ण वेशीच्या बाहेर सगळ्यांना उभं केलं आणि ह्या मुलींना भेटून त्यांच्यासोबत दीड तास श्रमदान करून आमिर खान निघून गेले. तेव्हा लोकांना कळलं की श्रमदानाचं महत्त्व काय असतं. मग दुसऱ्या दिवशीपासून सगळं गाव कामाला लागलं. त्यामुळे आपण सगळ्यांनी निश्चितच यांच्यापासून प्रेरणा घेणं गरजेचं आहे. ही लोकं मुंबईहून आपल्यासाठी, आपल्या पाण्यासाठी, आपल्याला पाणी मिळावं ह्यासाठी म्हणून अर्थसहाय्य तर करतायत, पण आपल्याला वरून प्रोत्साहन देण्याचं काम करतायत. आपण निश्चित इतके तर वेडे नाही आहेत की आपल्याला सांगितल्यावर आपल्याला कळत नाही असं होतं का? आपल्याला सगळ्यांना समजतं पाणी ही आज काळाची गरज आहे.
आपण किती पण बोर खोंदाल पण खाली जर पाणी नसेल तर वर पाणी कुठून येणार? आता प्रत्येकाने जागरूक होण्याची गरज आहे, प्रत्येकाने कामं करण्याची गरज आहे. काय करायचंय आपल्याला? फार काय करायचंय का? सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास. कबूल? कोण कोण येणार? मी सगळ्या बायकांना ओळखते, जे येऊ शकतात त्यांनीच हात वर करायचं. म्हणजे ठीक आहे, खाली करा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्यांनी हात वर केलं त्यांना पाणी पाहिजे आणि ज्यांनी हात खाली केलं त्यांना पाणी लागत नाही, असा अर्थ होतो का याचा? मी सांगते तुम्हाला, मी पण एक महिला आहे, मला दोन मुलं आहेत, मी समाजकार्यात आहे, मी राजकारणात आहे, पण आज सासूबाईंना व्यवस्थित सांभाळते, नवऱ्याला मुलाला व्यवस्थित सांभाळते, राजकारण व्यवस्थित सांभाळते, सामाजिक कार्यामध्ये असते. महिला ही अशी ताकद आहे जी सगळं सांभाळू शकते आणि त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आज आपल्या घरामध्ये एक महिलेचं उदाहरण सांगते. सासू असतात, सासरे असतात, जाऊ असते, धीर असतो, मुलं असतात, लग्न न झालेली एखादी नणंद, म्हणजे प्रत्येकांच्या कुटुंबामध्ये चार पाच माणसं तर असतात. सासूचा स्वभाव वेगळा असतो, सासऱ्याचा अजूनच वेगळा, मुलांचा अजून वेगळा, धीराचा वेगळा. पण हे सगळे स्वभाव आपण किती चांगल्या पद्धतीने सांभाळतो, प्रत्येकांची मन राखणी करण्याचं काम करतो की नाही? मग आपल्या दिवसभराच्या कामामधून आपण आपले दोन तास काढू शकत नाही का आपल्या गावासाठी? गावासाठी नाही, स्वतःसाठी, स्वतःच्या पिढीसाठी, पुढे येणाऱ्या ह्या मुलांसाठी काढू शकतो की नाही दोन तास? त्यामुळं प्रत्येकांना, महिलांना, इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकांना, आपण जर नोकरी करत असाल तर सकाळचा सहाचा टाइम घ्या तुम्ही, सहा ते आठ मध्ये काम करा. जर संध्याकाळून घ्यायचं संध्याकाळी सहा ते आठचा टाइम घ्या. पण प्रत्येकाने एक स्वतःशी ठरवलं पाहिजे प्रामाणिकपणे. इथं प्रत्येकजण रोज येऊन तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही श्रमदान करा, श्रमदान करा, चला चला चला. ही काही निवडणूक नाही, इथं मानपान कोणाचं होणार नाही. इथं प्रत्येकजण एकाच भावनेने येणार आहे, ते म्हणजे आपल्या गावाला पाणी आलं पाहिजे. त्यामुळं कोणीच कोणाची वाट बघायची नाही. माईनं मला चलच म्हणली नाही, ते सरपंच मला लांबूनच बघलं पण चल म्हणलं नाही, मला उपसरपंचानं काही कीच म्हणलं, अजिबात नाही. आत्ताच आंबोरे काकाने खूप छान सांगितलं की इथं राजकारण आपल्याला करायचं नाहीये, इथं आपल्या गावाच्या एकात्मतेचा संदेश आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला दाखवायचा आहे. त्यामुळं आपले सगळे मानपान थोडं घरी ठेवून दोन तास काम करायचं आणि यायचं. पण निश्चित सांगेल, मागच्या वर्षी पंचेचाळीस दिवस मी रोज चार ते पाच गावांमध्ये होते, कंटिन्यू पंचेचाळीस दिवस मी दीड दीड तास श्रमदान प्रत्येक गावात जाऊन केलेलं आहे. आपण सांगणं किंवा त्यापेक्षा प्रत्यक्षात जेव्हा आपण टिकास घेऊन टोपलं घेऊन काम करतो, जेव्हा आपल्या घामाच्या धारा पडतात तेव्हा खरा आनंद होतो. आणि आनंद अजूनही त्याच्यापेक्षा केव्हा होतो, जेव्हा आपण पंचेचाळीस दिवस श्रमदान केलं आणि जेव्हा पहिला पाऊस येतो ना, पहिला पाऊस येतो आणि आपण केलेली शेततळी, आपण केलेले सी सी टी जेव्हा भरलेले दिसतात तेव्हा आनंद जर बघितला तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं, इतका सुंदर तो अनुभव असतो. आणि तो अनुभव आपण सगळ्यांनी मागच्या वर्षी अनुभवलाय, पण कुठंतरी कमी पडलो. असं कमी का पडलो? हे जे इथं कमी हात उभं राहिले ना त्याच्यामुळे कमी पडलो. त्यामुळे आता हे का हात खाली नाही, हे हात श्रमदानासाठी उठले पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीसाठी उठले पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्या सगळ्यांना नम्र विनंती करते. साहेबरावजी भाऊ आता म्हणाले की तुम्ही आर्थिक मदत करायला पाहिजे असं. मी आपल्याला सांगू इच्छिते, मी जिल्हा परिषदची सदस्य आहे, चिखलीकर साहेबांची प्रतिनिधी म्हणून संपूर्ण मतदारसंघात फिरत असते. तसं बघितलं तर दोनशे चाळीस गावांचा आपला मतदारसंघ आहे. यावेळेस पंच्याहत्तर गावांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी जर आपल्या गावाला एखादी अमाऊंट डिक्लेअर केली तर बाकीच्या गावांना असं वाटेल की ताईचं प्रेम त्यांच्या सर्कलवरच आहे आणि वडेपुरीवरच आहे. पण इतकी एक ग्वाही आपल्याला सगळ्यांना देते की आपलं काम कमी पडणार नाही. जिथं बंद पडलं त्या दिवशी ताई आहे, एवढं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आणि मी आपल्या मदतीला नक्कीच आपली लेक म्हणून मी कायम वडेपुरीमध्ये असते, येत असते, जात असते आपल्या सुखदुःखांमध्ये. आणि ही तर एक लोक चळवळ आहे, त्यामुळे इथं प्रत्येकाने हाताला हात धरून काम करण्याची आज गरज आहे. लहान मुलं आहेत, लहान मुलं सुद्धा करू शकतात. छोटे मोठे दगड उचलायचे आणि कामाला लागायचं. इथं म्हाताऱ्या ज्या म्हणजे ज्येष्ठ महिला आहेत, पासष्टच्या वरच्या आजी आहेत, छोटे मोठे दगड बसल्या बसल्या बाजूला करा, पाण्यापाशी बसा, पाणी पाजवा लोकांना. पण तुमचा उत्साह बघून सगळ्यांना उत्साह येईल, सगळ्यांना लाज वाटेल की एवढं वय असताना या आजी इथे येऊन काम करतात, मग आपण तर तरुण ताठे आहेत, आपल्याला करायला काय होतं. प्रत्येकाने ही ज्योत जर मनात पेटवली तर निश्चितच महाराष्ट्राचं पहिलं बक्षीस हे वडेपुरीसाठी काही फार लांब असणार नाहीये. त्यामुळे आपल्या सगळ्यांना इथं विनंती करते, खूप वेळ झालाय, बोलायचं म्हटलं तर मी अर्धा तास पण बोलू शकते, पण खूप वेळ बोलणार नाही फक्त. आणि मी जे बोलले त्याचं वाईट वाटून घेऊ नका, मी आपली लेक म्हणून हक्काने आपल्या सगळ्यांना बोलले. सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की आपण काम केलं पाहिजे, पंचेचाळीस दिवस केलं पाहिजे. आमिर खान असतील, मुख्यमंत्री असतील, अरे ते लोक आपल्यासाठी तळमळ करतायत, त्यामुळे आपल्याला सुद्धा कळलं पाहिजे की आपल्या तळमळीमध्ये आपला सुद्धा सहभाग असला पाहिजे आणि आपण ते काम करून दाखवतो. आणि इथं माझा महिलांकडे जास्त बघून बोलण्याचा उद्देश की महिला ठरवले की हे काम शंभर टक्के होणार, त्यामुळे आपण सगळे निश्चित पद्धतीने ही स्पर्धा यशस्वी करू. आता बारा वाजता आपण ह्या स्पर्धेचं उद्घाटन करणार आहोत. इथे बसलेल्यांपैकी एकही महिला घरी जाऊ नये अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे, कारण महिलांची शक्ती इथे तर हे सगळे पुरुष मंडळी थांबतीलच, पण महिलांनी पण थांबावं, मी पण थांबणार आहे. आपण सगळ्याजणी जितकं जमेल तितकं करा, पण आपण आज पहिला दिवस आहे, आपण म्हणतो ना सुरुवात चांगली तर सगळंच छान चांगलं, त्यामुळे आजची सुरुवात अशी दमदार करूयात की पुढचे पंचेचाळीस दिवस सुद्धा आपले अतिशय चांगले जातील. त्यानंतर मार्गाच्या विषयी शोषखड्डे असतील, वृक्षारोपण असेल, आग काडीपेटी मुक्त शिवार असेल, त्यानंतर वृक्षारोपण असेल, अजून कोणत्या स्पर्धेमध्ये मशीनच्या कामाला पंधरा गुण आहेत, पण मशीन अशी तशी येणार नाही गावामध्ये. आता समीर सरांनी सांगितलं की ते देणार आहेत, ती त्यांची वेगळी, पण तुम्ही जोपर्यंत साठ टक्क्याच्या वर तुमचा इथं सहभाग नोंदवत नाहीत, रोज रोज सहा साठ टक्के जरी लोक जाऊन तिथं काम करतील तर आपली पुढची जेसीबी शंभर तास चालणार आहे. त्यामुळे हे तुमच्या हातात आहे की आपण आपल्या गावामध्ये किती काम करून घेऊ शकतो. श्रमदान तर आपण केलंच पाहिजे, पण मशीनचं कामाने खूप गतीनं कामं होतात, त्यामुळे आपल्या गावात मशीन येणार की नाही ह्याची काळजी सुद्धा आता तुमच्यावरती मी सोडते. सगळ्यांना पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेनिमित्त खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. मी आपली प्रतिनिधी नाही तर मी आपल्या घरची एक मुलगी आहे आणि मी आपल्या मागे सदैव पाठीशी उभी आहे ही ग्वाही आपल्या सगळ्यांना देते. पंचेचाळीस दिवस आपण सगळं काही बाजूला ठेवून, जसं सांगितलं की मुलीचं लग्न आहे तर आपल्या लेकीचं लग्न आहे आणि आपल्याला फक्त दोनच तास काम करायचंय यासाठी. आणि आता ते एक सुंदर त्या मुलींनी खूप एकांकिका सादर केली. आणि मुलांना जर लग्न लावून घ्यायचं असेल, आम्ही स्वच्छता अभियान राबवलं होतं दोन हजार चौदा पासून, तेव्हा आम्ही सांगायचो की ज्या घरामध्ये शौचालय नाही ना तिथं मुलगी देऊ नका असं सांगायचं. तर आता बघा, आता आपल्यावरच उलटलेलं आहे, आता जिथं पाणी नाही तिथं मुली द्यायचं नाही असं होईल. त्यामुळं निश्चितच सगळ्यांना पाणीदार शुभेच्छा देते आणि सगळ्यांनी एकदा आपण नारा देऊयात अन्न गुडगुडेचा. महिला पण हा, अन्न गुडगुडे नाल गुडगुडे दुष्काळ ढिशक्याव ढिशक्याव, अन्न गुडगुडे नाल गुडगुडे दुष्काळ. खूप खूप आभारी आहे आणि सगळ्यांना खूप शुभेच्छा देते. थांबते. जय हिंद, जय भारत.